चला, इंदापूरची नगरपालिका आता गाजते बरं का, वेगवेगळ्या कारणाने गाजते. आता प्रभाग क्रमांक 3 मध्ये मी सध्या आहे आणि 10 प्रभागामध्ये जरी निवडणूक असेल तर चर्चा मात्र 3 नंबर प्रभागाची आहे. कारण भरपूर आहेत. आता 8-10 दिवस आहेत, त्या 8-10 दिवसात मी तुम्हाला सविस्तर कारण सांगेल. आता सध्या जे आहे ना, प्रत्येक मतदाराला काय वाटतं, प्रत्येक उमेदवाराला वाटतं की आपण प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे. दोन्ही साईडने प्रचार जोमात आहेत. त्या बाजूचा जर विचार केला म्हणजे आघाडी ज्यांनी केली त्यांचा जर विचार केला तर सभावर त्यांचा जोर आहे, प्रत्येक भागात जाऊन ते सभा घेत आहेत. आणि राष्ट्रवादी काँग्रेसची जी उमेदवार आहेत त्यांचं घरोघरी जाऊन प्रचार चालू आहे. दोन्ही पद्धतीने प्रचार जोमात चालू आहे. आपल्या बरोबर या राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्ष उमेदवार भरत शेठ शहा आहेत. कशा पद्धतीने ही प्रचार यंत्रणा सुरू आहे? सकाळी 8 वाजल्यापासून मला समजते, सकाळी 8 वाजल्यापासून ही प्रचार यंत्रणा चालू आहे. सध्या 12 साडेबारा झाल्यात. हे सगळे विश्रांती करण्यासाठी ह्या कट्ट्यावर बसले, म्हणून ह्या कट्ट्यावर त्यांना बोलतं करण्याचा आपण सध्या प्रयत्न करतो. शेठजी, कशा पद्धतीने रिस्पॉन्स आहे? सकाळी 8 वाजल्यापासून ही सगळी प्रचार फेरी चालू आहे तुमची, घराघरात पोहोचताय. नेमकं घराघरात पोहोचण्याचा वेळ का आली जर विकास केला असेल तर?
नाही, विकास जरी झाला असला तरी लोकांसमोर गेलं पाहिजे, लोकांना विकास झालेला सांगितलं पाहिजे, केलेली कामं लोकांना सांगितली पाहिजेत. आणि शेवट मतदार हा राजा आहे, त्यामुळे त्याच्या घरी जाणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे आपण घरोघरी जाऊन भेटी घेऊन मतदारांना आम्ही आवाहन करतो.
अनेक नवीन चेहऱ्यांना संधी दिली तुम्ही, काय याच्या पाठीमागची?
नाही, असं नवीन चेहऱ्यांना असं संधी नाही. शेवट आता हे नवीन युवक तयार झालेली पिढी आहे, त्यांनाही वाटतं की आपण राजकारणात येऊन काहीतरी चांगलं काम करावं, म्हणून आपण संधी दिलेली आहे. त्याचा ते सोनं करते याच्याबद्दल काही शंका नाही आहे.
आता सकाळी 8 वाजल्यापासून फिरताय तुम्ही, प्रभाग क्रमांक 3 पूर्ण झाला, कसा रिस्पॉन्स आहे?
खूप चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स आहे, पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे आणि घड्याळाच्या पॅनलला पूर्णपणे मतदान होईल याच्याबद्दल आमच्या मनात काही शंका नाही.
लोकांची काय अपेक्षा आहे आता, मतदारांची काय अपेक्षा आहे? तुम्ही जाताय लोकांपर्यंत, आणखी काय अपेक्षा आहे?
आता जी काही किरकोळ किरकोळ कामं राहिलीत, काही भागामध्ये रस्ते राहिलेत, काही भागामध्ये ड्रेनेजच्या समस्या आहेत किंवा ज्या काही भागामध्ये पाणी पुरवठ्याच्या थोड्या गैरसोयी आहेत, त्या सगळ्या सोयींचा आम्ही आतापर्यंत आढावा घेतलेला आहे. त्याच्यातनं त्या दुरुस्त करून ह्या पंचवार्षिकमध्ये त्या आम्ही सगळ्या पूर्ण करू.
बघा, ह्या प्रभाग 3 मध्ये हे 2 नवीन उमेदवार आहेत. कालच आपण ह्यांची मुलाखत घेतली होती, तर एक गणेश पाटील आहेत आणि वंदनाताई शिंदे आहेत. हे दोन्ही उमेदवार घड्याळाच्या चिन्हावर या ठिकाणी उभा राहिलेले आहेत. शेठजी, मला आणखी एक प्रश्न विचारायचा आहे की ठीक आहे, प्रभाग क्रमांक 3 मध्ये गेल्या आर्थिक वर्षामध्ये काय काय विकास झाले?
तशी कामं या भागामध्ये खूप झालेली आहेत. एक महत्त्वाचं सगळ्यात मोठं काम असेल तर खंडोबा माळ्यातील स्मशानभूमी आहे, त्याचं एक चांगल्या प्रकारचं काम चालू आहे आणि अशी अनंत कामं आहेत की जे आमचे मित्र पोपट शिंदे या प्रभागामध्ये होते त्यांनाही त्याची कल्पना आहे, तेही तुम्हाला सांगतील काय काय कामं झाली ते.
चला, पोपट शिंदे अध्यक्ष आहेत बघा, अध्यक्ष त्यांना टोपण नाव आहे. काय अध्यक्ष, काय काय कामं केली 5 वर्षात?
आता आम्हाला विचारण्यापेक्षा जनतेलाच विचारा, जनताच सांगेल तुम्हाला किती कामं केलेत. आता जी मशानभूमी चालू आहे, इथल्या लोकांची गैरसोय होत होती, लोक पावसात उभा राहत होते. आज 3 कोटीची मशानभूमी मामाच्या माध्यमातून तिथं चालू आहे आणि काम बऱ्यापैकी पूर्ण होत आलेले आहे. आणि बाकीच्या अंडरग्राऊंड ड्रेनेज रस्ते बऱ्यापैकी केल्यात, काय थोडे राहिले असतील ते बी होतीलच आता.
हम्म, हम्म, हम्म.
हा, स्ट्रीट लाईटची बऱ्यापैकी कामं झाल्यात.
हो, मग आता इथनं पुढचं काय आता विजन असणार, आणखी काय करायचं?
इथून पुढे आता भरतभाऊ आले ना, भरतभाऊच आता बारामतीपेक्षा भारी इंदापूर करतील.
बर बर. तुमचा प्रभाग किती किती नंबरचा आहे तुमचा?
माझा प्रभाग क्रमांक 5 नंबर आहे.
बर.
आता मामांच्या माध्यमातून कमीत कमी एक 5 कोटीची कामं झाल्यात, त्याचा मी घरोघरी अहवाल पण दिलेला आहे.
हम्म, हम्म,
आणि जे आता आपण ह्या कॉन्क्रीटवर थांबलोय ही मामांच्या माध्यमातून एक 4-5-6 महिन्यापूर्वी झालेला आहे.
हम्म,
त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष ही निवडून येणार अशी आमची ही आहे गावी आहे.
हम्म, चला, सगळ्यांना सगळ्यांना खात्री आहे. आता पॅनल टू पॅनल शेटजी, आता शेवटचा आकडा सांगा. चला, 21 म्हणजे 20 + 1, काय सांगताय तुमचा काय आकडा?
21-0.
21-0 कन्फर्म.
हो, कन्फर्म,
3 तारखेला मी परत येणार आहे तुमच्याकडे.
100% या.
चला, भरत शेठ सांगतात 21-0 होणार आहे. 3 तारखेला परत एकदा आपण त्यांच्या भेटीला जाणार आहोत आणि खरी परिस्थिती काय आहे, कोण विजय होणार, काय लोकांच्या मनात आहे, इंदापूरचा कारभारी कोण होणार हे थोड्या दिवसात समजेल. तुर्तास मी इथं थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, इंदापूर.